वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिनांक 22 मे 2024 रोज बुधवारला सकाळी 9 ते रात्री 8 वाजता दरम्यान भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी पोलिसांनी अवैध दारू आणि जुगार व्यवसायांवर छापेमार कारवाई केली असता 9 आरोपींच्या ताब्यातून दारू, दारू गाळण्याचे साहित्य आणि जुगार खेळण्याचे साहित्य असा एकूण किंमत ६,३45 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सदर आरोपींवर तुमसर, लाखांदूर आणि गोबरवाही या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तुमसर पोलिसांनी रसीद पठाण राहणार माडगी, लीलाबाई पटले राहणार देव्हाडी, रितेश डोंगरे, रामप्रसाद डोंगरे, सुरेश जाऊडकर तिन्ही राहणार चिचोली, रविशंकर थोटे राहणार सरदारनगर तुमसर, अंकुश भोंडेकर राहणार कुंभारेनगर तुमसर, लाखांदूर पोलिसांनी संतोष सोनवाने राहणार खैरीपट, गोबरवाही पोलिसांनी छाया पंधरे राहणार पवनारखारी या 9 आरोपींच्या ताब्यातून ६,३45 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या भंडारा जिल्ह्याच्या संबंधित पोलीस स्टेशनमधील ठाणेदार आणि अंमलदार यांनी केली आहे. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 23 मे 2024 रोज गुरुवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.